हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आहे पित्रवड्याचा शेवटचा दिवस, म्हणजेच अमावस्या आहे. आज सर्व पित्री अमावस्या आहे. तर मी इथे जेवणाला लागलेली आहे. मी केव्हापासून अगदी 6:30ला उठलेली आणि तेव्हापासून आंघोळ वगैरे करून मी जेवणाला लागलेली आहे. आणि आज नेमकं आमच्याकडे पाणी आलेलं नाही आहे नेहमीप्रमाणेच, म्हणजे जेव्हा काही कार्यक्रम असणार ना तेव्हा पाणी नाहीच. तर तुम्हाला काल मी दाखवलं होतं की मी आज ज्या भाज्या बनवणार होते ना ते मी सगळ्या धुवून पुसून वगैरे कापून डब्यात ठेवल्या होत्या की जेणेकरून माझी घाई होणार नाही आहे. तर इथे मी सगळ्या बघा, म्हणजे सगळं एकदम पद्धतशीर सगळं माझ्या भाज्या काढून प्रत्येक भाज्या फोडण्याला देऊन, आणि तुम्हाला सांगितले मिक्स भाजी बनवायची, त्यासाठी मी वांगं आणि हे आहे ना भेंडी, ती मी नंतर घालणार आहे. त्याचप्रमाणे मी केलेली आहे आणि भाजी मी चांगली बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे कारल्याची भाजी बनवून घेतलेली आहे. त्यात सगळ्या भाज्यांमध्ये सुक्या भाज्या, त्यामध्ये खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे. इथे माझी डाळ पण झालेली आहे, याच्यामध्ये पण खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे. नेहमीसारखीच जी फोडणीची कदाचित मी काल पण तुम्हाला दाखवलेली की फोडणीचं वरण ना, तसंच मी इथे बनवलेलं आहे. इथे बघा मिक्स कडधान्य जे मी तुम्हाला दाखवले होते ना भिजत घातले, ते मिक्स कडधान्याची भाजी बनवलेली आहे. आणि इथे आता थोडीशी तीनच कारली मी कापली होती, ते इथे ती भाजी ती पण बनवून घेतलेली आहे नेहमीप्रमाणे. इथे कांदा जरी तुम्हाला जास्त दिसत असेल ना तरी जेव्हा कांदा भाजी अशी शिजत येते ना तेव्हा ती बरोबर होऊन जाते. त्याच्यानंतर ना मी भात जो शिजवला आहे ना त्यातलाच मी भात दोन पळी असं दोन हुंडे काढलेले आहेत आणि गुळामध्ये मिक्स केलेले आहेत. कशासाठी तर मी ह्याची आता खीर बनवणार आहे आणि एवढीच बनवणार आहे, जास्त मी जेवण बनवणार नाही आहे, खूप खूप असं करून ठेवणार नाही आहे. त्यामुळे थोडंसं पाणी घातलं आणि ती एका साईडला शिजायला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर ना मला इथे वडे बनवायचे आहेत, तवशाचे वडे. इथे तवसं घेतलेलं आहे, थोडंसं गूळ घेतलं आहे, हळद आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालून तांदळाचं पीठ मिक्स करून त्याचे मी पीठ मळून घेतलेलं आहे. इथे बघा माझं ना मस्तपैकी भात शिजलेला आहे, म्हणजे खिरीसाठी गूळ आणि भात असे शिजलेला आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये खोबरं घातलेलं आहे आणि याच्यामध्ये नंतर मी शेवटी दूध वगैरे घालणार आहे. तोपर्यंत इथे माझी कारल्याची भाजी पण झालेली आहे. जवळजवळ माझं सगळं जेवण झालेलं आहे, एवढ्यासाठीच की माझी आधीच मी तयारी करून ठेवली होती ना भाज्यांची म्हणून. इथे बघा माझं खिरीचं पण तांदूळ शिजलेलं आहे. आता बघा शेवटी मी याच्यामध्ये दूध घातलेलं आहे आणि मिक्स करून एका साईडला ठेवलेलं आहे. दूध जर आधीच घातलं असतं ना तर ते फाटलं असतं, त्यामुळे मी दूध शेवटी घातलेलं आहे, ते पण जरा कोमट असतानाच घातलेलं आहे. त्याच्यानंतर याचे थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, तुपामध्ये चांगले फ्राय केले आणि इथे परत ते वरून घातलेले आहेत त्या खिरीमध्ये. परत पॅनमध्ये थोडंसं दूध टाकून सगळं मी क्लीन करून घेतलेलं आहे आणि खिरीमध्ये सगळे ड्रायफ्रूट मिक्स करून घेतलेले आहेत. मस्तपैकी माझी खीर पण तयार झालेली आहे.
त्याच्यानंतर आता माझं टर्न येतो आहे वड्यांचं आहे. बघा, इथे वड्यांचं पीठ पण छान भिजवून झालेलं आहे. आता वडे काढण्यासाठी मी तयार आहे. माझे मस्तपैकी वडे पण तयार झाले होते, मस्त सगळे टम्म असे फुगलेले होते. त्याच्यानंतर ना मी इथे वाडी वगैरे ठेवायला, म्हणजे जसं माझं सगळं झालं ना त्याच्यानंतर सगळं मी म्हणजे देवासाठी एक पान काढलं पहिला, की देवाचं नैवेद्य भरून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मी सासू सासऱ्यांचं पान ठेवायचं आहे ते पान भरून घेणार आहे. तर इथे बघा, माझी पूर्वतयारी असल्यामुळे फटाफट सगळीच माझी जेवणाची एकदम फास्टमध्ये तयारी झालेली आहे. आणि माझं मी काहीतरी 7 वाजता सुरुवात केलेली आहे आणि 9 वाजेपर्यंत माझं सगळं जेवण झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनेच आमच्याकडे बघा, हे अशा पद्धतीनेच आमच्याकडे जेवण बनवलं जातं. म्हणजेच मिक्स कडधान्याची भाजी, मिक्स फळभाज्या, एक पालेभाजी पण बनवतात. पण मला पालेभाजी काल मी नाही घेऊन आली, कारण का खूप जेवण होतं आणि जेवण पण तसंच शिल्लक राहतं, तर ते बनवलं जातं. त्याच्यानंतर खीर, वडे, पापड, लोणचं जे काय तुमच्या घरामध्ये तुम्ही खाणार असाल ते सगळं ते मी वाडीवर ठेवलेलं आहे. देवासाठी फक्त मी तिखट भाजी ठेवलेली नाही आहे. मस्तपैकी पहिला देवाचं पान काढलं, त्याच्यानंतर सासू सासऱ्यांना पान काढलेलं आहे.
चला आता मी चालले ठाण्याला. सगळं माझं झालेलं आहे, देवाला नैवेद्य झालेला आहे, सासू सासऱ्यांची वाडी ठेवलेली आहे आणि मी चालले ठाण्याला. ठाण्याला एवढ्यासाठी की आज माझ्या बाबांची अनसूट आहेत. बाबांना माझ्या वर्ष झालेलं नाही आहे, तर त्यांचा आज म्हणजे आज अमावस्याच्या हिशोबाने आम्ही आज करणार आहोत. चला तर तिकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला फोटो बघून कळेलच कदाचित. मी त्यांच्याबरोबर खूप वेळा शूट पण केलेलं आहे आणि माझ्या व्हिडिओमध्ये आहेत पण ते. पण आता गेल्याच्या नंतर तुम्हाला परत एकदा दाखवेल.
तर इथे मी ना आता निघालेली आहे ठाण्याला जाण्यासाठी. अगदी म्हणजे माझं 10 वाजता सगळं झालं होतं आणि मी 10:30पर्यंत 10:45पर्यंत इकडे आलेली आहे. बघा, हे माझे बाबा आणि डिसेंबरमध्ये ते ऑफ झालेले आहेत, देवाज्ञा झालेली आहे त्यांना डिसेंबरमध्ये. अजून त्यांना वर्ष झालेलं नाही आहे. खूप भरून येतं जेव्हा मी फोटो, मला खूप भरून आलं होतं जेव्हा मी नमस्कार करायला बसली तेव्हा. आईला पण झालेले आहेत 11 वर्ष. 11 वर्षाच्या नंतर आम्हाला बाबा पण सोडून गेलेले आहेत. चला तर असं होतच राहणार, हे तर देवाची करणी आहे. तर त्याच्यानंतर ना इथे बघा बहीण आणि माझी छोटी बहीण आणि मोठी बहीण इथे जेवणाची वगैरे सगळी तयारी करते. इथे ताईने ना भरपूर प्रकार बनवले आणि भरपूर पदार्थ बनवलेले होते. अगदी अळूवडी पण बनवलेली, मच्छी फ्राय पण बनवलेली, तर तीसुद्धा पानावरती लावणार आहेत. तर असा हा सर्व पितृ अमावस्येचा दिवस ना सर्व पितरांना आठवण करण्यातच निघून जातो.